हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात सर्व? मजेत ना? ओके. तर मी आहे ना आज पल्लवी त्यांच्याकडे चाललेली आहे, कारण आज संक्रांत आहे आणि तिची पहिली संक्रांत आहे. त्यामुळं मी तिला संक्रांतीची साडी वगैरे घेऊन चाललेली आहे. तर तिला ते तिळाचे वगैरे दागिने असतात, कारण म्हणतात ना पहिली संक्रांत असल्यावर तर करायला लागते बस साजरी, तर त्यामुळे चाललो आहे आम्ही. तर जस्ट लिफ्टमध्ये चढलो, तर लिफ्ट पोचते, एक 5च सेकंदामध्ये लिफ्ट पोचून जाते. आणि जसं आम्ही लिफ्टमधून बाहेर निघलो तर तसं पोरं डायरेक्ट, कारण की माझे दोन भाऊ तिथं राहतात, तर हे डायरेक्ट मामाच्या घरात दरवाजा बेल वाजवली. जसं बाहेर निघल्या निघल्या पंकूने <clears throat> आणि मग मामीने दरवाजा वगैरे खोलला आणि मग पंकून त्यांचं बघा आता कशी पळापळी चाललेली, तर डायरेक्ट पळतच सुटले. आणि हे म्हणते आधी कुठं जायचं आहे मला सांग. म्हटलं जिकडं पोरं जातील तिकडं जाऊ आपण. तर पोरं गेले मग तिकडं. आणि हे बघा आता बेल वाजू राहिले जरा जरा. म्हटलं थांबा रे थांबा रे, मला पण येऊ द्या. आणि आता मामी आतमधून दरवाजा खोलते. <laughs> आवरून बसली होती ती, पण तिनं साडी घ्यायची ब्लॅक, तर तिने ग्रीन साडी घेतली. मग त्याच्यामुळं मी संक्रांतीला ब्लॅक साडी असते बा चांगली, म्हणून मग मी साडी घेऊन आले ब्लॅक कलरची. आणि आल्या आल्याच त्यांचं लगेच तिळगुळ घेणं देणं सुरू झालं. आणि आकाशने लगेच दाजींना लगेच तिळगुळ द्यायला सुरू केले. मग दाजींनी बी लगेच सुरू केलं. मग माझे बी तिळगुळ मी घेतले. म्हटलं थांबा मी नंतर देते आता थोडंसं. मग पल्लवी आली तिळगुळ घेऊन. <laughs> म्हटलं थांबा आता तुझा मी शूट करते. आणि त्यांचे तिळगुळ एवढे जाड होते ना, तर ते तुटतच नव्हते. मी तर पहिला तोंडात घातला, पण नंतर पुन्हा बाहेर काढून तोडून पाहत होते, तो तुटतच नव्हता, लईच जाड होता. तर मग म्हटलं जाऊ दे त्याला काही नाही. तर मग इकडे आमच्या अजून दुसऱ्या एक वहिनी राहत्या, मग त्यांच्याकडे बी आलो, त्यांना बी तिळगुळ वगैरे दिले. आणि आकाशने तिळगुळ यांना बी नव्हते दिलेले अजून, मग ह्यांना बी देऊन घेतले. मग म्हटलं चला आता आपण पण देऊन घेऊ. मग मी बी वहिनीला तिळगुळ वगैरे दिले. वहिनीला म्हटलं मग पडा मग पाया काय आता. वहिनी काय वहिनी पडल्या. आणि मग नंतर आकाशला दिल्या. आणि आकाशला म्हणलं तू बी पड मग पाय काय करतो आता. मग पडला की. आणि वहिनी बी पडली पाया. आणि त्यानंतर आहे ना सगळ्यांना तिळगुळ वाटले बघ, काही काही माझ्या हाताने तिळगुळच घेत नव्हते. आणि त्याच्यानंतर पल्लवी आली. पल्लवी म्हणलं घे बाई तिळगुळ. आणि ती म्हणे पाया पडू का? म्हणलं पड ना बाई पाया, विचारते का मला पाया पडू का? आणि पल्लवी आकाशला म्हणते तुम्ही पाया पडले का हो, मला पाया पडायला राहिले. म्हटलं पड पड पाया पड म्हटलं. मग पडली. मग त्यानंतर पल्लवीची तयारी सुरू केली. तिनं पटकन पटकन साडी घातली. आणि हे बघा असे दागिने आणलेले बरं का मी.
तर त्याचे तिळगुळ बी पडायला लागले होते त्या दागिन्याचे आणि ते काही कोणाला निघानाच झाले ते दागिने. मग शौर्य आणि त्याचे पप्पा लागले ना चिकटपट्टी काढायला आणि मग सगळे दागिने वगैरे त्यांनी त्या पेपरवरून साईडला केले आणि काही राहिले होते ती पल्लवी काढत होती, तिला काही निघालेलीच नाही ते. तर मग घेतले काढून दागिने वगैरे आणि मग गेली कानातले घालायला. तर हे बघा त्याचे तिळगुळ निघलेले होते. हे बघा इथले ह्या पेंडलचे तिळगुळे, दोन तिळगुळ निघलेले आहे. तर घेतलं मग तसंच ॲडजस्ट करून तिनं पण. मग ती बघा आता इथं मस्त आवरून तयार झाली आणि त्यांचं फोटोशूट वगैरे केलं, थोडं व्हिडिओ व्हिडिओ बनवले. तर म्हटलं चला आता आपण आलो आहे, वटी बिटी भरून घ्यायची. आणि आमच्या वहिनीची तरी पण अजून थोडंसं चाललंच होतं फोटोशूट, पल्लवी असं बस तसं बस, असं कर तसं कर, ते बघा चाललं होतं तिचा फोटोशूट अजून पण. आणि मग नंतर फोटोशूट वगैरे झालेला आहे एकंदरीत आमचा आता. आणि आता म्हटलं घे बाई तिळगुळ, तिला आधी तिळगुळ बिळगुळ दिले, वटी बिटी भरलेली तिची. आणि मग नंतर म्हटलं चला आता. तरी बघा हा कसा दोन बोटं करतोय आणि म्हणतो मला बी घेणार आहे. म्हटलं बरं चल बाबा ये, मग काय करतो आता. आमचे एवढे मेंबर होतो आम्ही फक्त. पल्लवीची संक्रांत पहिली होती म्हणून आलो. आणि बघा पोरांना ते काहीच घेणं देणं नाही, मस्त झोपलेले. हे आपले आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे आणि आम्ही आमचंच तिघंजणं मिरवतो आहे घरामध्ये आणि आमची वहिनी. तर चला म्हटलं आता जाऊया. स्वयंपाकाचं थोडंसं तयारी चालू होती पल्लवीची, तिला थोडी मदत केली. आणि तिचा किचन पण खूपच छोटा होता. तर मी पकोडे वगैरे बनवले, ती पुरणाच्या पोळ्या बनवत होती. तिनं पोळी, आमटी, भात आणि पापड वगैरे असा स्वयंपाक केलेला होता बिचारीनं. आणि मग स्वयंपाक वगैरे थोडाफार आम्ही आवरला. आणि त्यानंतर हिच्या गाडीला आज पूर्ण एक किती 5-6 वर्ष होत होते वाटतं, तर त्याच्या गाडीचा बड्डे होता. मग तो म्हणे चला रे खाली गाडीचा बड्डे करायचा आहे म्हणे, गाडीला माझ्या पूजा म्हणे आज तिचा बड्डे. मग काय आलो ना खाली बड्डे करायला त्या गाडीचा. आणि मग गाडीच सापडाना झाली त्यांना. मग नंतर त्यांनी शोधली शोधली गाडी, म्हणजे गॅरेजमध्येच होती पण कुठं लावलेली होती काही सापडाना झाली. चावी वरती राहिली. मग पुन्हा हा वरती गेला चावी आणायला. मग चावी घेऊन आला आणि गाडी काढली त्यांनी मग बाहेर. हे बघा भरपूर वर्ष झाली गाडीला, पण गाडी कशी नवीन दिसते अजून, चमकती चांगली, धुवून चोन आणली होती त्यांनी. आणि म्हणे आता गाडी लावतो, गाडीवर बसतो मी, असंच पूजा बरं का, आणि गाडीच्या मालकाला बी पूजायला लागतं म्हणे. म्हणलं बरं. मग घेतलं, पल्लवीनं दिवा वगैरे लावला.
पल्लवी म्हणे पूजा मग, कारण ताट माझ्याच हातात होतं. मग म्हटलं चला, मग गाडी बिडी पोचली बरं का त्याची. मग तो नंतर म्हणतो, अरे गाडीच्या आधी आधी मालकाला पूजायला लागतं. म्हणलं हा का, अरे राम. मग गेले त्याला पूजायला. मग त्याला बी टिका बिका लावला <clears throat> आणि त्याला बी पूजून घेतलं. नंतर जाऊ दे बाबा, नाही कळालं मला. मग काय नाही, माझ्या नंतर पल्लवीनं बी जरासं पूजन वगैरे घेतलं. आधी त्याची पूजा केली पल्लवीने आणि मग गाडीची केली. तर अशा प्रकारे पल्लवीची पहिली संक्रांत साजरी झाली. <clears throat> ती पण आजारीच होती, त्याच्यामुळं काही जास्त काही केलं नाही. आणि जास्त करायला आमच्या इथं कोणी नाही बी जास्त, मग मीच होते. मग त्याच्यामुळं मीच ह्यांना सामान वगैरे थोडंफार पल्लवीला सामान घेऊन आले, बाकी काही नाही आणलं मग. तर मग गाडीची पूजा वगैरे झाली. मग आम्ही <coughs> जेवण करायचं होतं, मग पुन्हा वरती गेलो. वरती गेलो, मग जेवण करायचं होतं, कारण टाईम झाला होता, आम्हाला बी वापस जायचं होतं. तर मी चालत होते, मला काही लिफ्टचं जास्त काही माहिती नाही बरं का. मी इकडलं बटन दाबत होते, पुन्हा तिकडलं दाबत होते. तर मग इकडली लिफ्ट फुल होती, मग इकडून पुन्हा इकडल्या दुसऱ्या लिफ्टमध्ये आले. मग इकडलं बटन दाबलं तर मग ती लिफ्ट खुलली बरं का. मग बसलो सगळेच लिफ्टमध्ये आणि आलो लगेच वरती. आणि वरती आलो तर आम्ही जेवणाची तयारी वगैरे करूनच गेलो होतो. मग घेतलं सगळ्यांनी जेवायला आणि मग बसलो जेवायला. तर मस्त जेवण बनलेलं होतं, पुरणपोळीचं जेवण बनवलं होतं पल्लवीनं. आणि मग आता जेवण वगैरे करून आकाश म्हणे चला आता आईस्क्रीम खायला जायचं आहे. मग खूपच लांब गेलो ते DY Patil हॉस्पिटलच्या तिकडं फार खूपच लांब होतं आईस्क्रीम. आणि सगळे चिल्लर पिल्लर याच्या गाडीवर बसले आणि भावाचा मुलगा एक तो आमच्या गाडीवर बसला. तर मग निघालो आम्ही आणि मग तिथं जाऊन काय मग घेतली आईस्क्रीम. आईस्क्रीम बी खपाना, पोळ्या खाऊन पोट भरलं. तर बाई कार्टून कसे खाते आईस्क्रीम, कारण ह्यांनाच आईस्क्रीम खायची होती, त्याच्यामुळे आम्हाला यायला लागलं आईस्क्रीम खायला. मॅडम पा कशी आईस्क्रीम खाते आहे. <laughs> आणि नंतर हा बी आला बघा कशी आईस्क्रीम खाते. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.